खरंच अ, खूप छान प्रवास होता अडीच वर्षांचा आणि टीम चांगली होती, टेक्निकल टीम, क्रिएटिव्ह टीम आणि आमची आर्टिस्टची टीम तर खरंच खूप छान होती. ओव्हरऑल सिरियल जिथे सुरू झाली ज्या पॉईंटला तिथून खूप वेगळ्याच वळणावर आपण आलो सगळे आणि तो प्रवास खरंच खूप रंजक होता. अ, इथून जाताना अ, सगळ्या आठवणी आहेतच बरोबर. नवीन अ, प्रवास सुरू करताना जो प्रवास थांबला त्याचं एक दुःख असतं आणि त्याचा त्रास कुठेतरी डेफिनेटली होत असतो, पण तरीसुद्धा आपण त्या त्रासाला नजरअंदाज करून पुढे जाऊया. सगळ्यांना पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप शुभेच्छा आणि अ, तुमच्या सगळ्यांचंच खूप छान छान होऊ देत, अ, सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि छान छान प्रोजेक्ट्स मिळू देत आणि परत कधीतरी डेफिनेटली असा योग येऊ देत की आपण सगळेच एकत्र येऊन एखादे छान प्रोजेक्ट करू आणि ते आयरिसचं करू.
Two three. Shri Nayana Devi आईचा. अरे अजून एक हे ऐश्वर्या. अरे असू दे.
इट्स मज्जाकडून आपल्याला प्रेमाचा केक आलेला आहे. Thank you मज्जा चॅनल.
वाव.
titeeksha एकदा कट कर ना तू. titeeksha अजिंक्य एकत्र कट केलेला केक आपण वेगळी पद्धत. एक एक या श्वेता ये, ए या ना, सगळ्यांनी हात लावा, वम म्हणा.
marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.